तुम्ही momos खाण्याचे शौकीन आहात का? मग सावध व्हा, कारण momos जास्त प्रमाणात खाणं आपल्या शरीरासाठी प्रचंड हानिकारक ठरू शकतं. आता momos जास्त खाण्याचा शरीरावर नेमका कोणता परिणाम होतो आणि मोमोजमध्ये जे इंग्रेडियंट्स वापरले जातात ते आपल्या शरीरासाठी कसे घातक आहेत या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात आधी जाणून घेऊयात की momos शरीरासाठी घातक कसे. momos हे ॲल्युमिनियम स्टीमर्समध्ये शिजवले जातात आणि ॲल्युमिनियम हे शरीरासाठी फार हानिकारक आहे. तर दुसरं कारण म्हणजे बाजारात बनवलेले momos हे पांढरे असतात आणि आपण घरी जे momos बनवतो ते थोडेसे पिवळसर दिसतात, कारण बाजारात बनवलेल्या मोमोजमध्ये ब्लीच, क्लोरीन, वायू, बेझॉइल पेरॉक्साईड हे सर्व घटक असतात, त्यामुळे हे momos पांढरे आणि मऊ दिसतात. या रसायनांमुळे काय होतं तर किडनी आणि स्वादुपिंडाचं नुकसान होऊ शकतं, शिवाय डायबिटीजचा धोका सुद्धा असतो. momos हे मैद्याचे बनवलेले असतात. मैदा हे गव्हाचं उत्पादन आहे, त्यामुळे फक्त डेड स्टार्च सोडून प्रोटीन आणि फायबर काढलं जातं. प्रोटीन रहित पिठामुळे हे पीठ आम्लयुक्त बनतं आणि हे पीठ शरीरात जाऊन हाडांचं कॅल्शियम शोषून घेतं. मैदा नीट पचत नाही आणि कधी-कधी आपल्या आतड्यांमध्ये चिकटतो आणि आपल्या आतड्यांमध्ये अडथळा आणू शकतो. यामुळे बरेच आजार होऊ शकतात. मैदा खाल्ल्यामुळे ॲसिडिटी, ब्लोटिंग, बद्धकोष्ठता असे अनेक आजार आपल्या मागे लागू शकतात. आता momos खाल्ल्यामुळे इतर गंभीर आजार कोणते होऊ शकतात? तर नंबर वन, टायफॉइड. momos जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळे टायफॉइडचा धोका सर्वाधिक असतो. momos जास्त प्रमाणात खाल्ले तर त्याचा आरोग्यावर वाईट परिणाम तर होतोच, पण अशा परिस्थितीत टायफॉइड होण्याची शक्यता जास्त असते. नंबर टू, रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे इम्युनिटीची केवढी गरज आहे, पण रस्त्याच्या कडेला मिळणारे momos खाणं हे स्वच्छतेच्या दृष्टीने हानिकारक आहे. रोजच्या रोज momos खाल्ल्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते, ज्यामुळे तुम्हाला काही ना काहीतरी आजार नक्कीच जडतात. नंबर तीन, रक्तात साखरेची पातळी वाढते. momos हे रिफाईंड पिठापासून बनवले जातात आणि रिफाईंड पिठाचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप जास्त असतो. जर तुम्ही रोज momos खाल्ले तर डायबिटीसच्या रुग्णांमध्ये शुगर लेवल सुद्धा जास्त वाढू शकतो. त्यामुळे ज्यांना डायबिटीज ऑलरेडी आहे त्यांनी तर momos अजिबात खाऊ नये. नंबर चार, मेंदू आणि हृदयासाठी सुद्धा momos घातक आहेत. आता काही momos बनवणारे जे विक्रेते आहेत ना, ते मोमोजमध्ये मोनोसोडियम ग्लुटामेट नावाच्या रसायनाचा वापर करतात. यामुळे काय होतं, त्याची चव वाढते, पण या एम एस जी मुळे लठ्ठपणा वाढतो, मेंदू आणि मज्जातंतूच्या समस्या, छातीत दुखणं, हृदयाची गती वाढणं, बीपी वाढणं अशा समस्या सुद्धा होतात. सो आपण आवडीने खाणारे momos आपल्यासाठी किती घातक ठरू शकतात हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितलंय. तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या इंस्टाग्राम किंवा फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचा इंस्टाग्राम आणि फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.